नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत संपूर्ण राज्यात महाविकास आघाडीची पिच्छेहाट झाली. या निवडणुकीत संगमनेरमध्ये सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरातांचा पराभव झाल्याने तालुक्यात नव्हे तर संपूर्ण राज्याला रहस्यमय पडणारे कोडे निर्माण झाले असून संगमनेर येथे झालेल्या स्नेहसंवाद मेळाव्यात झालेल्या गर्दीतून दिसून आले आहे. संगमनेर येथे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थित झालेल्या स्नेहसंवाद मेळाव्यातून पराभवाची कारणे मांडताना विरोधकांचा समाचार घेत मी कुठे चुकलो, मी केलेला विकास लोकांना कसा समजला नाही, लाडकी बहीण, हिंदुत्वाबद्दल झालेले गैरसमज व सर्व धर्म समभाव याबाबत कार्यकर्ते गाफील राहिले का, या शंका कुशंका उपस्थित करत ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी आपली खदखद व्यक्त करत ईव्हीएमला दोष न देता आपण कुठेतरी कमी पडलो म्हणत हे संपूर्ण तालुक्याचा दौरा करून चुका दुरुस्त करणार असल्याचे सांगत 1985 पूर्वी तालुक्यात सातत्याने दंगली होत असे, मात्र 85 नंतर आजपर्यंत एकही दंगल होऊ दिली नाही. ते केवळ सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालल्याने मात्र या निवडणुकीत झालेला परिणाम हा विचार करणारी गोष्ट असल्याचे थोरात बोलले. मात्र झालेल्या स्नेहसंवाद मेळाव्यात लोकांची गर्दी बघून लोकांनाही प्रश्न पडला, परिणाम कसला अशी चर्चा होऊ लागली. या स्नेहसंवाद मेळाव्यात पदाधिकारी, कार्यकर्ते व महिलांसह तरुणांचीही मोठी गर्दी यशोधन प्रांगणात दिसून आल्याने ही जनता आपल्या पाठीशी हाच आपला विजय असल्याचे आता न डगमगता लढायचे असे म्हणत थोरात म्हणाले की, आता सखाराम तुकाराम यांनी आपले वाद मिटवावे अन्यथा विरोधक फायदा घेतील.